माझ्याच घरात पाहिल्यानंतर मला असा आश्चर्याचा धक्का बसतो असं वाटतं. चला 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 रे चला, नारळी पौर्णिमेचा सण आला, रक्षाबंधन केला होता हा ड्रेस.
अगर आम्ही शिवून व्यवस्थित दिले तर आमच्याकडे कस्टमर काय येणार नाहीत हे मी तुम्हाला फायदा घेत नाही, गैरफायदा घेतात का असं वाटतंय. तर
सुरुवात करते स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी बाहेरून आले आणि माझ्या
चीड येते माझ्या स्वतःवरती की मी
दिवशी शॉपचं हे माझं स्वप्न पूर्ण होईल. तुमचा आशीर्वाद, तुमची मदत अशीच राहू दे भरभरून.
ड्रेसेस झाले, जवळून बघूया.
माझ्याच घरात पाहिल्यानंतर मला असा आश्चर्याचा धक्का बसतो असं वाटतं कधी कधी. खूप छान वाटतंय पाहिल्यानंतर. माझंच काम मी पाहते, मला जे मदत करतात त्यांच्या मदतीने मी हे काम पूर्ण करत असते. तर चला दाखवते काय काम आहे. चला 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 रे चला, नारळी पौर्णिमेचा सण आला, रक्षाबंधन बहीण भावाचा सण आला आणि एका साडीमधून किती ड्रेसेस शिवलेत हे दाखवणार आहे. आज मी खूप खुश आहे, कारण नेहमी मला विचारतात तुम्ही कॉडसेट शिवत नाही का, साड्यांचे ड्रेसेस शिवत नाहीत का. नवीन पैठणी, नथ पैठणीचं एक ऑर्डर आहे, ह्याच्या आधी मी शिवलेत पण व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी वेळ तेवढा भेटत नव्हता मला. हां, हा फ्रॉक आहे सगळ्यात आधी, आरामात चार वर्षाच्या मुलीला येईल एवढा. हा कॉडसेट पण चार वर्षाच्या मुलीला येईल एवढा आहे. आहे मुलगी लहान पण त्याने साईज मोठी सांगितली. ही आहे मुलगी नववीला, वन पीस आहे सुंदर असा. त्यानंतर हा चार ते पाच वर्षाच्या चार वर्षाच्या मुलाला येईल जॅकेट आणि धोती. आणि इथं आहे टॉप, हा टॉप ह्याच्या ब्लाऊजचा आहे. आणि बाकी एका साडीतून किती ड्रेसेस होतात, किती ड्रेसेस होतात तुम्हाला दिसले, एक दोन तीन चार पाच. फुल घेर आहे ह्यालासुद्धा. हां, हा नेस्ता पदराचा आहे, हेही सांगते मी तुम्हाला ॲडजस्ट कसं केलं. ह्याला तर फुल फुल घेर आहे आणि ह्यालासुद्धा भरपूर असा घेर आहे, घेर कमी नाही आहे. आणि हाही म्हणजे ओपन केला तर हा आरामात छत्तीस अडोतीस साईजपर्यंतचा वन पीस होऊ शकतो. म्हणजे आत तेवढी जागा शिवले, टॉप पण त्याच मापाचा आहे. आणि ह्याच्यामध्ये टॉप आहे, आतमध्ये वरून जॅकेट केलेलं आहे ह्याला, आणि हे कॉडसेट आहे, खाली पॅन्ट आहे. आणि हे तर माझ्याकडे नेहमी असतं जॅकेट आणि धोती. तर मी सांगितले होते, मी बाहेर गेले होते तर मला जे मदतीला येतात त्यांना सांगितलं होतं थोडंसं सेटअप करून ठेवा, मी आल्याबरोबर शूटिंग करते, कारण त्या येणार आहेत आणि त्यांना माहितीच नाही आहे त्यांच्या साडीतून किती ड्रेसेस शिवलेत ते. आता मी समोर येऊन बोलते तुमच्या.
काय झालं होतं ते मी तुम्हाला आधी सांगते. मी जेव्हा हे साड्या घ्यायला गेले होते, ह्या साड्या मी मला वाटतं मी दाखवलेत व्हिडिओमध्ये दाखवलेत खास रक्षाबंधनसाठी. सगळ्यात आधी त्याने केला होता हा ड्रेस आणि तो जॅकेट आणि धोती. थोडासा मला वाटतं कॅमेरा ॲडजस्ट करावा लागेल,
दिसत नाही आहे व्यवस्थित.
हे सगळ्यात आधी मला गेल्यानंतर विचारलं होतं, हा एक ड्रेस आणि तो एक ड्रेस, आणि मोठीसाठी जमला तर एखादा फ्रॉक कमी घेरचा किंवा एखादा टॉप. मग नंतर मी म्हणले हा बसेल की नाही, कारण पदरामध्ये एक मिनिट कॉल येतो.
चला असंच कॉल येतो मध्ये मध्ये कुणाचाही जाईपर्यंत कट पण झाला. तर टॉप तरी बसेल का? तर आणि त्यानंतर ते बोलले की हा जॅकेट बसेल की नाही डाऊट होता, कारण थ्री फोर्थ हात होता, तो जॅकेट शिवायचा होता ऑलरेडी, कारण पदरातून खूप ॲडजस्ट करावा लागतो खूप. हा पूर्ण सेट कट मी केलेला आहे, शिवलेला सुद्धा मीच आहे, कारण हे भारीतलं आहे. काही चुकलं ज्यांच्याकडे मी शिवाय मला मदतीला असतात त्यांना मी कटिंग केलेलं देते, पण ह्याच्यामध्ये फक्त त्यांनी हुकं बिकं लावायचं हे काम केलं, बाकी कशालाही त्यांनी हात लावलं नाही. टॉप शिवूया. सगळ्यात आधी मी काय केलं, धोती शिवला, धोती शिवल्यानंतर जॅकेट शिवला आणि हा बसला. जॅकेट आणि हा जॅकेट दोन्ही ॲडजस्ट करून मी बसवण्याचा प्रयत्न केला तर व्यवस्थित बसला. त्यानंतर मी हा पॅन्ट शिवून घेतला. त्याच्यानंतर हा टॉप शिवायचा होता. मग हा काय केला, हा जो खालचा आहे ना तो खालचा पूर्ण मला वाटतं अडीच की पावणे तीन मीटरचा घेर होता राहिलेला कपडा साडीचा पूर्ण. तर तो जेवढा उंची आहे उंची तेवढी कट केली आणि हा बॉडीचा जेवढा पार्ट आहे वरती चौदा पंधरा इंच, साडे चौतीस साडे चव्वेचाळीस इंच असते, त्यातून हा पार्ट काढल्यानंतर हा पार्ट वरचा त्याच्यासाठी काढला, स्लीवसाठी काढला. मग त्याच्यातून राहिलेल्याच ह्याच्यामध्ये हा जॅकेट शिवला, हे ज्या हे ज्या आतला जो टॉप आहे तो शिवला. त्यानंतर हा ब्लाऊज पीस होता, म्हणजे ह्याचं काय करूया, हा जो वरचा राहिलेला तो बॉडीला वापरला, स्लीवला वापरला, स्लीव पफ स्लीव केले त्याचे ह्याचे, आणि हा ब्लाऊजचा पूर्ण खाली घेर लावला आणि जो ब्लाऊज पीस होता त्याचा असा टॉप शिवला. आता आल्यानंतर ॲक्च्युली त्यांच्याकडून मला रिप्लाय घ्यायचं आहे, लिटरली सांगते मला भारी वाटतं, कारण एका साडीतून जास्तीत जास्त दोन किंवा तीन ड्रेस आपण विचार करू शकतो, ते पण साईजनुसार. आता ह्याला तुम्ही पाहिलं तर घेर भरपूर आहे, हाही आहे, नाही म्हणलं तर चार वर्षाच्या मापाचं हे तिन्ही ड्रेस झाले. त्यानंतर हे जे आहे हे फ्री साईजमध्ये झाला, हा टॉप झाला. इथं अगर आम्ही शिवून व्यवस्थित दिले तर आमच्याकडे कस्टमर काय येणार नाहीत हेही मी तुम्हाला सांगते. म्हणजे मी जे म्हणते ना, म्हणजे तुम्हीही असं म्हणा की मी असे सगळे ड्रेसेस शिवून देते तर माझ्याकडे कस्टमर नक्की येते. आता आपण साडीचे जेव्हा विचारतो तेव्हा मी त्यांना काल फोन केल्यानंतर म्हणले हा ड्रेस झाला, हा ड्रेस झाला, तो ड्रेस झाला, आणि फ्रॉक विचारलं त्याने, म्हणले फ्रॉक बसला नाही. मी त्यांना लिटरली खोटं बोललं, हे फ्रॉक नाही बसला कारण मला त्यांचा रिप्लाय पाहायचा आहे. आणि हा टॉप पण बद्दल सांगितलं नाही. हे दोन्ही सरप्राईज आहेत, कारण जेव्हा तुमच्याकडे एखादं कस्टमर जेव्हा येतात तुमच्याकडे, तुमचे ते पाहुण्यातले असू दे, नातेवाईक असू दे किंवा लांबचे कोणीतरी असू दे, ओळखीचे असू दे, मैत्रीण असू दे, व्यवहार तुमचा क्लिअर असायला हवा. त्यांना तुम्ही सुरुवातीला सांगायचं की हे एवढं, मी त्यांना क्लिअर सांगितलं होतं की हा बसवते मी, त्यानंतर हिच्यासाठी काहीतरी शिवते, त्यानंतर हिच्यासाठी फ्रॉक शिवते असं सांगितलं, कारण दोन्ही जोडे भाऊ आहेत, बहीण भाऊ आहेत आणि ही मोठी बहीण आहे.
पण जशी साडी हातात घेतली, जसं कटिंग करत गेलं तसं मला ही आयडिया होती की हे दोन्ही ड्रेस बसून हा फ्रॉक बसणार ह्याची मला खात्री होती, पण हा आणि हा बसेल ह्याची खात्री नव्हती. हा ब्लाऊज पीसचा झाला हेही मी तुम्हाला सांगते. हा का छोटा नाही आहे, फुल आहे. हे एका साईडला बॉर्डर होती तर वापरलं आणि राहिलेला कपडा ठेवून घेऊन मी काहीच करू करू शकत नाही, कारण तेवढा वेळ नसतो. शक्यतो सांगता हां, कोणी नकोच सांगितलं, खूप शिलाई होत असेल तर तो राहिलेला कुणाला तर वापरायला द्या किंवा कुणाला तर हे करा असं सांगायचे, तर तेव्हा मी काहीतरी शिवून कुणाला तर द्यायचे. आत्ता मला ते जमतच नाही, त्यामुळे मी लिटरली विचारते राहिलेला कपडा मी त्यांना सांगते की तुम्ही घेऊन जा. कोणी कोणी घेऊन जाते, कोणी घेऊन जात नाही. मग राहिलं असेल तर त्याच्यातून काहीतरी शिवून मी कोणाला तर गिफ्ट देते, कारण शिलाई माझी पडते, मेहनत माझी पडते, पण त्यांना ते सांगितलेलं असतं. इतके सुंदर सेट झाले, जवळून बघूया. हा बघा नथ पॅटर्न वरती इतकं सुंदर दिसतंय हे इथं. हां, ह्याला थोडंसं इथं जोड आला हेही सांगते. आणि हे असा, आणि पफ स्लीव आहे, पफला पूर्ण घेर आहे आणि हा घेर आहे आणि आत कॉटन असतं. जबरदस्त झाले ड्रेसेस. त्यानंतर हा तुम्ही पाहू शकता इतका सुंदर आहे. ह्याची नाडी ओपन केली तर तुमच्या लक्षात येईल. हे असंही वापरू शकता तुम्ही, आणि हे असंही, आणि हे मागे पण पूर्ण मॅचिंग असा आणि इथपर्यंत हात झालेत, म्हणजे फुल ड्रेस व्यवस्थित झाला. हे ड्रेसेस तुम्ही घ्यायला, ही साडी कितीचे विचारते, हे ड्रेसेस तुम्ही घ्यायला गेले तर तुम्हाला महाग बसतात आणि असं शिवून घेतलं की तुम्हाला भारी मस्त आणि स्वस्त बसतात. हा तर तुम्ही इमॅजिनच करू शकत नाही, इतका सुंदर आहे. आणि हे असं, आणि याला फुल घेर आणि इतका सुंदर हा ड्रेस झाला आहे. याचा गळा दाखवते मी तुम्हाला, असा गळा ठेवलेला आहे. नथचं पॅटर्न असल्यामुळं ओव्हरऑल हे पूर्ण असं साडीला हे डिझाईन होती तर हे आहे. मागे सुद्धा पूर्ण काटन डिझाईन आले, कुठंही प्लेन कुठंही भाग असा हे नाही आला. हां, बरेचदा विचारतात तुम्ही कसं शिवता, कसं ॲडजस्ट करता, त्याचा व्हिडिओ टाका, तर बऱ्याचदा व्हिडिओ टाकलेला आहे. आत्ता मी तुम्हाला सांगितलं त्याच्यावरून अंदाज तुम्हाला यायला पाहिजे जे शिवत असते. हा जॅकेट हा जॅकेट पूर्ण पदरात बसला ॲडजस्ट करून शिवल्यानंतर. हा धोती शिवला डबल कट करून, म्हणजे बावीस इंचाचं हे घेऊन त्याच्यावरची पट्टी काढून तो झाला. त्याच्यानंतर हा कट केला, हाही डबल घेऊन बावीस इंच बावीस इंच चव्वेचाळीस इंच असं फोल्ड करून, त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर हा पावणे तीन मीटर कपडा राहिलेला तो पूर्ण हा घेर कट करून घेतला. हेही मला वाटतं तेहतीस काहीतरी उंची आहे. आणि वरची जी राहिली त्याच्यातून हा बॉडीचा पार्ट, हा बॉडीचा पार्ट आणि हा बॉडीचा पार्ट. फक्त आता एक बेल्ट राहिले शिवायचा आणि तो कपडा मी काढून ठेवलेला आहे, तो सुद्धा शिवते. हे जॅकेट पाहू शकता, धोतीसुद्धा कुठेही असं घेर कमी किंवा किचकट किंवा खूप बारीक असा शिवलेला नाही, असंद पसंद शिवलाय. म्हणजे आत्ता ते आहेत मुलं दोन अडीच वर्षाचे, त्यांना साईज मोठी हवी होती त्यांनी सांगितलं होतं, तर ते बोलले की तीन बसले तरी चालेल. म्हणजे हा एक ड्रेस, तो एक ड्रेस आणि ह्याला टॉप. त्यांनी फ्रॉकची सुद्धा हे विचारणी केलेली नाही आहे. म्हणजे देणाऱ्या कस्टमरना माहिती नसतं की एका साडीत किती काय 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 ड्रेसेस बसू शकतात. मी हेही सांगू शकते, कारण हा ब्लाऊजचा जो कपडा नेसत्या भागाचा जो होता तो त्याच्यावरती लायनिंग ही लाईन आहे, त्यामुळं तेही त्याला मॅच होऊन गेलं, म्हणून ॲडजस्ट करून बसवलं. मी बसवते म्हणून दुसरे टेलर बसवतील असं तुम्ही विचार करू नका, कारण साडीला घेरी तितका हवा, साडी ही उंचीला तेवढीच हवी. हा ब्लाऊज पीसमध्ये पूर्ण टॉप बसला आहे, कारण नॉर्मली चौतीस हे हे बत्तीस इंचाचा आहे, तर नॉर्मली चव्वेचाळीसचा पन्ना येतो, तर डबल काढलं तर बावीस बावीस, मग तुम्ही त्याच्यामध्ये स्लीव कट करून बत्तीसचा माप असेल तर आपण कटिंग घेतो, तो छत्तीसचा घेतो, तर त्याच्या प्रकारे हे करून शिवलेले आहे. त्यामुळे मला खूप भारी वाटतंय, कारण मी हे कामं असे करते, त्यामुळे माझ्याकडे कुठून ना कुठून इतके ऑनलाईन ऑर्डर असतात की ते दाखवणंसुद्धा खूप कमी वेळ पडतं. एका साडीमध्ये लहान मुलींचे दोन फ्रॉक एकच कॉडसेट बसतो असं खूपदा विचारण्यात येतं, तर नाही, हे तुमच्यापुढे उदाहरण आहे आणि लिटरली मी खरं सांगते, खोटं सांगत नाही आहे. तर हे एवढे ड्रेसेस बसतात, तुम्ही बसवलं ॲडजस्ट करून. हा समजा हा फ्रॉक तुम्ही मायनस केला ब्लाऊज पीसचा, तर हे चारी तरी कुठेही सुटलेले नाही आहे. ब्लाऊज पीस असेल तर तोही मोठा पदा ह्याचा, ब्लाऊज पीस नसेल तर हे तिन्ही तरी फ्री साईजचे बसतात. अगर चार लहान मुलांचे पकडले तर असे फ्रॉक दोन आणि असे हे दोन ड्रेस बसतात, चार तर बसतात, दोन तीन असे बसत नाही. तर असं तुम्ही ॲडजस्ट करून शिवून तुम्ही कस्टमरला दिले तर कस्टमर तुमच्याकडे आपोआप येणार आहे. एक तर शिवताना खूप व्यवस्थित मॅनेज करावं लागतं कपडा, कसंही बसलं कसंही कट केलं कसंही बसवलं तर बसत नाही. आता पदरातून जॅकेट कट करताना जॅकेटचा पार्ट, हा जॅकेटचा पार्ट व्यवस्थित हे करून तो क्लास जे करतात त्यांना मी शिकवत आहे. तर मला व्हिडिओ टाकायला जमत नाही आहे, कारण का व्हिडिओला इतकी प्रचंड मेहनत आहे, व्ह्यूज बिलकुल येत नाही आहेत. हे एखादा व्हिडिओ पाहिल्यानंतर एखादा दोन ऑर्डर तर येतात, तो व्ह्यूज येतच नाहीत कटिंगचे आणि शिलाईच्या ह्याला, म्हणून मी टाकत नाही आहे. बऱ्याचदा मी सांगितले एकही कमेंट नसतं, एकही काही प्रश्न नसतात, फक्त व्हॉट्सअप माझा भरून जातो. मला कधी कधी चीड येते माझ्या स्वतःवरती की मी असं हात खुलं करून सगळ्या गोष्टी शिलाईबद्दल सांगत असते, तर लोक त्याचा फायदा घेत नाही आहेत, गैरफायदा घेतात का असं वाटतंय. करतील काहीतरी काहीतरी चुकल्यानंतर मला विचारतील, तर मी सगळ्यांना उत्तर देऊ शकत नाही. मी ह्या कपड्यातून ह्या ह्या ड्रेसला किती कपडा लागणार आहे विचारलं तर मी सांगेन, पण मी कट केलं ह्याचं हे सांग तर ते सांगणं शक्य नाही, कारण मी शिवणं वेगळं आहे, तुम्ही शिवणं वेगळं आहे. बाकीचे तर लोक फोनसुद्धा उचलत नाहीत. मी इतका छान रिप्लाय देते, तर मला मला कधी कधी असं हे वाटते, मला बोलतात मग तुम्हाला अनसबस्क्राईब करू, तुम्हाला असं करू तसं करू, काय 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 खूप बोलतात. मी हा म्हणते सोडून देते. क्लास घ्यावं लागतो, घरातले कामं करावं लागतात, शिलाईचं काम करावं लागतं. मध्ये तर असाही प्रश्न होता की काहीतरी विचित्रच होतं, मी त्याच्यावरती डिस्कसच करणार नाही, जाऊ दे सोडा. तर ह्या ड्रेसबद्दल बोलते. ॲक्च्युली मी इतकी हे झाले बघून, ते काय म्हणतील ते मला बघायचं आहे, ते यायला पाहिजे, कारण लहान मुलं आहेत, येतील की नाही माहिती नाही. पण आत्ता मी त्यांना ड्रेसेस दिले तर मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना रिप्लाय विचारणार आहे की काय वाटतं तुम्हाला, कसे हे ड्रेसेस बसवले असेल. आणि एका साडीचे, दोन साडीचे नाही आहे, तुम्हाला हा क्लिअर गोष्ट सांग.
पाहिल्यानंतर माझ्या मलाच खूप भारी वाटतं आहे. शॉपमध्ये जसे असतात तसं एक दिवशी शॉपचंही माझं स्वप्न पूर्ण होईल. तर
हे सगळे ड्रेसेस आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हा असा फ्रॉक आहे, ह्याला असे स्लीव आहेत. तुम्ही बघितलंच आहे, पण तरीही असं तुमच्या पाहण्यानंतर लक्षात येईल. इस्त्री करणार आहे याला. आणि हा असा ड्रेस आहे, हा मी जॅकेट काढूनसुद्धा दाखवणार आहे तुम्हाला नंतर. हे अशा पद्धतीचा आहे. आणि हा वन पीस तर खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर दिसतोय. आणि ह्याला प्लेट बघा, त्याच्यावरती नथीचं डिझाईन बघा, खाली बॉर्डर इतकं सुंदर दिसते. आणि हा आला तर तोडच नाही आहे, कारण हा जॅकेट जबरदस्त. आणि हे मी स्वतः शिवते, हेही तुम्हाला क्लिअर करते. आणि खाली धोती आणि हा टॉप. आता माझ्याकडे प्रॉब्लेम हा आहे की डम्या तीनच आहेत माझ्याकडे, ही मधली एक, साईडचे दोन. आता डम्या आणावं लागतील. एक ब्लाऊजचा आहे, तो काय जास्त कामाला येत नाही. आणि हा फ्रॉक मी हँगरला लावला आहे, हा हँगरला लावले, लावायलासुद्धा जागा नाही. असं एकदा वाटायला पाहिजे की मला पाय ठेवायला पण जागा नसायला पाहिजे, इतके माझ्याकडे अफाट कपडे असायला हवेत शिव शिवलेले, म्हणजे मला सुचलं नाही पाहिजे. हे माझं स्वप्न नाही आहे, हे प्रत्यक्षात मी पाहते. आणि ते बऱ्याचदा असं झालेलं आहे की माझी रूम कच्चाकच कपड्यांनी भरलेली असते. एक एकदा तीनशे आणि चारशे मीटर कपडा घेऊनसुद्धा कामं केलेत मी. आज लॉकडाऊनच्या नंतर त्याच्यात खूप फरक पडला, पण तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपेने माझ्याकडे अजूनसुद्धा हे काम असतं आणि काम चालतं. तर तुम्हाला कसे वाटले हे ड्रेस? आता फक्त तो जॅकेटचा काढून तर दाखवते, नाही तर शॉर्ट व्हिडिओमध्ये पहा. खूप सुंदर आहे. आले आल्याबरोबर कॅमेरा हातात घेऊन शूट करायला लागले, हातपाय तोंड पण धुतले नाहीत. मला स्वयंपाक करायचा आहे, मला आवरायचं आहे. पण आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची सा तुमचा आशीर्वाद, तुमची मदत अशीच राहू दे भरभरून. तुमचे आशीर्वाद आहेत म्हणून मी हे काम करते. Thank you. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मनापासून मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.